11 वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झाला आहे तुमच्यामुळेच खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
अल्पावधीमध्ये पुणे जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेला आणि ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, संचालक यांच्या सहकार्यामधनं 5000 मेट्रिक टन गाळप क्षमता असलेला शिरूर पुणे जिल्ह्यामधील एकमेव साखर कारखाना व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड, लक्ष्मीनगर, जातेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तसेच व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला विस्मा संस्थेच्या उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. या शुगर मिल्सचे विद्यमान चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब तसेच सन्माननीय सभासद आणि संचालक मंडळ यांच्या आर्थिक प्रयत्नांमधनं कारखाना यशाची नवनवीन उंची संपादन करत आहे. असे असताना शिरूर तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामधील ऊस उत्पादक शेतकरी यांना वरदान ठरलेला एकमेव साखर कारखाना म्हणजे श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड, जातेगाव, लक्ष्मीनगर. सर्वोत्कृष्ट नियोजन, कमी जागेमध्ये युनिटची उभारणी, 5000 मेट्रिक टन पेक्षा जास्त गाळप क्षमता, प्रशिक्षित कामगार वर्ग, उच्च शिक्षित आणि विद्याविभूषित कर्मचारी वर्ग, तसेच टीमवर्कच्या माध्यमामधनं जलद निर्णय क्षमता. प्रत्येक वेळी शुगर मिल्सच्या हिताचे निर्णय या मिल्सचे विद्यमान चेअरमन सन्माननीय श्री संदीपजी तौर साहेब घेत असतात. अचूक नियोजन आणि योग्य ते मार्गदर्शन करत असतात. आज कारखाना नवनवीन व्हिजन घेऊन पुढे जातोय. नवनवीन संकल्प या साखर कारखान्याच्या परिसरात उदयास येत आहेत आणि साकार देखील होत आहेत. अशी यशाची उंच शिखरे गाठत असलेले श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड या साखर कारखान्याला अनेक पुरस्कारांना गौरवण्यात आलंय. श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड दिवसेंदिवस यशाची उंच भरारी घेत आहे आणि कामगार हितांचे निर्णय घेत आहे. योग्य ते व्यवस्थापन, अचूक निर्णय, टीम वर्कच्या माध्यमामधून श्री व्यंकटेश कृपा शुगर मिल्स लिमिटेड जातेगाव हे नवनवीन संकल्प, व्हिजन घेऊन मार्गक्रमण करत आहे. सन्माननीय चेअरमन माननीय श्री संदीपजी तौर साहेब तसेच विद्यमान संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, सन्माननीय सभासद, शुगर मिल्स मधील सर्व अधिकारी आणि पदाधिकारी.